You're watching Ahmednagar City Channel.
Nanded येथील भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचा मागील काही दिवसाचा कामाचा आढावा घेतला तर तो आलेख वरच्यावर उंचावत चाललेला आहे. त्याचे एकमेव कारण म्हणजे त्यांची पक्षाप्रती असलेली निष्ठा होय. पक्षात कोणतेही राजकीय लाभाचे पद नसतानाही अविरतपणे भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जे कार्य केले ते अतुलनीय आहेच. पण कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अनेक लोकांचे जीव वाचवून या पक्ष संघटनेतून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यांच्या पूर्वीही त्यांनी आपले वैद्यकीय क्षेत्र सोडून पक्ष कार्यास वाहून सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम चांगले केलेले आहे. राम मंदिर सारख्या राष्ट्रीय चळवळीमध्ये भाग घेऊन त्यांनी कार सेवा बजावली आहे. जीवाची पर्वा न करता बाबरी ढाचा पाडण्यामध्ये ते अग्रेसर होते. असे निस्वार्थी सामाजिक राजकीय कार्यामध्ये वाहून नेणारे नेतृत्व. त्यांना भारतीय जनता पक्षाने राज्यसभा खासदार नेमणूक करून त्यांची कामाची पावती दिलेलीच आहे. राज्यसभा खासदार झाल्यानंतर त्यांनी एकही दिवस घरी न थांबता जनसेवेचे रूत हाती घेऊन भारतीय जनता पार्टीच्या नेते माननीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे अबकी बार चारसो पारचा नारा यशस्वी करण्यासाठी पक्षाचे नेते माननीय नरेंद्रभाई मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डा साहेब, देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश शिरसावंदे मानून पक्षासाठी दिलेली जबाबदारी अहोरात्र प्रयत्न करून यशस्वीरित्या सांभाळत आहेत. मणिपूरसारख्या अतिशय दुर्गम भागात त्यांनी पक्षासाठी दिलेले मणिपूर प्रभारीची जबाबदारी संघटन कौशल्याच्या जोरावर अहोरात्र प्रयत्न करून यशस्वीरित्या सांभाळत तेथील उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. मणिपूर येथील त्यांच्या कार्याचे अमितभाई शहा यांनी देखील प्रचंड कौतुक केलेलं आहे. मणिपूरसारख्या अतिदूरवरच्या राज्यामध्ये प्रचार करत असताना महाराष्ट्रातील लोकसभेची धुरा ही त्यांनी सांभाळलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील लातूर, धाराशिव येथील दुसऱ्या चरणातील निवडणुकीत प्रभारी म्हणून जबाबदारी सांभाळत येथील उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडण्यासाठी विविध ठिकाणी कॉर्नर सभा, बैठका घेऊन परिश्रम घेतले आहेत. नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी पक्षाने केलेल्या कार्याचा भारतीय अर्थव्यवस्थेत सुधारणा आणि बदलांचे विविध विकास कामांच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य त्यांनी विविध सभांमधून केलेले आहे. त्यानंतर लगेच न थांबता तिसऱ्या चरणातील लोकसभा निवडणुकीसाठी जालना, धुळे येथील प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि लगेच कामाला लागले आणि तेथे देखील जनतेमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार यांना निवडून आणण्यासाठी आपल्या संघटन कौशल्याचा वापर करून बूथ पातळीवर ते पदाधिकाऱ्यापर्यंत योग्य संघटन करून उमेदवारांना निवडून आणण्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहे.
Rajya Sabha खासदार निवड झाल्यानंतर लगेच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवारांना आणण्यासाठी त्यांनी राज्यसभा खासदारकीची शपथविधी देखील पुढे ढकलले आहेत. असे हे निस्वार्थी व्यक्तिमत्व पक्षासाठी सतत कार्यरत आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत डॉक्टर असून देखील आपले सर्वस्वपणाला लावून राष्ट्रीय पक्षकार्यासाठी झोकून दिलेले निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून डॉक्टर अजित गोपछडे ओळखले जातात. पक्षाने दिलेली जबाबदारी ती यशस्वीरित्या सांभाळतात, म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रीय नेतृत्वावर त्यांच्यावर पंजाब सरकार राज्याची लोकसभा निवडणुकीसाठी जबाबदारी देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. मणिपूर, नांदेड, धाराशिव, लातूर, जालना, धुळे येथील लोकसभा निवडणुकीची यशस्वी जबाबदारी सांभाळल्यानंतर खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची पतियाला पंजाबकडे लोकसभा निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी सांभाळण्यासाठी रवाना झाले आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री जे पी नड्डा साहेब, भारताचे कणखर गृहमंत्री माननीय श्री अमितजी शहा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी माननीय खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची लोकसभा निवडणुकीसाठी पतियाला पंजाब येथे प्रभारी म्हणून निवड करून विश्वास दाखवल्याबद्दल पक्षातील सर्व वरिष्ठ नेत्यांचे जाहीर आभार. हनुमंत चंदनकर, नांदेड.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.